ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर दर्शन बनावट ऑनलाईन पासचा काळाबाजार करणारे पाच आरोपी गजाआड. ऑनलाईन बनावट पासच्या आधारे ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर दर्शन सेवेचे पास जास्त भावाने गरजू भाविकांना विकणारे संशयित आरोपी दिलीप नाना झोले राहणार पेगलवाडी त्र्यंबक, सुदाम राजू बदादे राहणार पेगलवाडी नाशिक, समाधान सुंदर चोथे राहणार रोकडेवाडी त्र्यंबकेश्वर, शिवराज दिनकर आहेर राहणार निरंजन आखाडाजवळ त्र्यंबकेश्वर, मनोहर मोहन शेवरे राहणार रोकडवाडी त्र्यंबकेश्वर यांना जेरबंद करण्यात आले आहे. विशेष म्हणजे नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शनाखाली पेठ येथील व त्र्यंबकेश्वर कॅम्पचे उपविभागीय पोलीस अधिकारी वासुदेव देसले व त्र्यंबकेश्वर येथे नवानेच सूत्रे स्वीकारणारे पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी यांनी धडक कारवाई करून वरील पाच संशयित आरोपींना जेरबंद केले. याबाबत आज पोलिसांतर्फे पोलीस उपविभागीय अधिकारी वासुदेव देसले यांनी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली.
फेब्रुवारी एंडपासून आहे, म्हणजे जानेवारीच्या एंड म्हणा की फेब्रुवारी, गेले पाच सात महिन्याचं हे त्यांचं आम्ही त्यांच्या मोबाईलवर हा प्राथमिक तपास आहे.
हां.
हा फक्त त्यांच्याकडनं जे मोबाईल आम्ही जप्त केले त्याच्यातल्या माहितीनुसार हे फिगर आहे.
काही सूचना तुमच्याकडनं काही दिल्या जाणार?
आता या माध्यमातून त्या सगळ्या क्वेश्चन आता क्रिएट झाल्यामुळे त्या आम्ही प्रशासनाशी पण बोलणार आहे तिथे जाऊन तपासादरम्यान ते त्या पद्धतीने जेवढं त्यांना स्ट्रेंथ सिक्युरिटी करता येईल ते करतील आता, आणि काही त्यांच्या काही गोष्टी असतील त्याच्यावर सुधारणा निश्चित होईल.
यावेळी बनावट पास कसा काढतात याचे एक संशयिताने पोलीस आणि पत्रकारांसमोर प्रात्यक्षिक करून दाखवले. त्र्यंबकेश्वर येथे अनेक दिवसांपासून ऑनलाईन पासचा काळाबाजार चालत असल्याच्या तक्रारी त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टकडे करण्यात येत होत्या. याबाबतचे वृत्त अनेक प्रसार माध्यमांद्वारे प्रसारित करण्यात आले होते. मात्र नव्यानेच रुजू झालेले त्र्यंबकेश्वर देवस्थानचे पदसिद्ध अध्यक्ष अतिरिक्त सत्र न्यायाधीश न्यायमूर्ती सचिन भन्साळी यांना हा प्रकार समजला आणि त्यांनी त्र्यंबकेश्वर पोलीस प्रशासनाला तक्रारपत्र दिले. त्र्यंबकेश्वर दर्शनाचा ऑनलाईन पासचा सर्रास काळाबाजार करणाऱ्या गुन्हेगारांवर कठोर कारवाई करावी अशा सूचना दिल्या होत्या. ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर येथे भाविकांची मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी होत असते. त्यासाठी मंदिर प्रशासनातर्फे एक मोफत धर्मदर्शन रांग व एक देणगी दर्शन रांग असे दोन पर्यायांद्वारे दर्शन सेवा सुरू केली आहे. देणगी दर्शन रांगेसाठी प्रति व्यक्ती रुपये दोनशे घेतले जातात. या ऑनलाईन दर्शन सेवेचे तीन ठिकाणी बुकिंग होत असते. देवस्थानच्या मालकीचे शिवप्रसाद भक्त निवास, वाहनतळ व कुशावर्त तीर्थ येथे या पासची ऑनलाईन विक्री केली जाते. याबाबत दर्शन नाकारण्यात आलेल्या व आपली फसवणूक झाली आहे असे भाविक देवस्थान ट्रस्टकडे आरडाओरड करत असत. ही बाब मागील काही दिवसात मंदिर प्रसा- परिसरात ऑनलाईन दर्शन पासमध्ये काळाबाजार होत असल्याबाबतचे वृत्त वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाले होते.
याबाबत खात जमा खातरजमा करून गुप्त माहितीच्या आधारे त्र्यंबकेश्वर परिसरातून एकूण पाच इसमांना ताब्यात घेण्यात आले. ते बनावट नाव, पत्ता व बनावट ओळखपत्र क्रमांक वापरून मोठ्या प्रमाणात ऑनलाईन पास मिळवून ते पास गरजू व ज्यांना लवकरात लवकर दर्शन घेऊन परत जाण्याची घाई आहे अशा गरजू भाविकांना प्रतिव्यक्ती रुपये दोनशे दराचा देणगी पास प्रतिव्यक्ती रुपये सातशे ते एक हजार या दराने विकून बनावट पासचा काळाबाजार करत असल्याचे आढळून आले. त्यांचे झडतीतून मिळालेल्या मोबाईलमधून व मेल I डीचे हिस्ट्रीवरून दिसून आल्याचे त्यांचे विरुद्ध पोलीस प्रशासनातर्फे तक्रार देऊन संघटितपणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फेब्रुवारीपासून एकूण सोळाशे अठ्ठेचाळीस बनावट देणगी पास काढल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यामध्ये एकूण अंदाजे पाच हजार भाविकांना बनावट पास जास्त दराने विकल्याचे दिसून येत आहे. या कारवाईमध्ये ऑनलाईन पास काढण्याची सिस्टीम ही सदोष असल्याचे दिसून येत आहे. त्यामध्ये अनेक सुधारणा करण्याची आवश्यकता असल्याचे मंदिर प्रशासनाचे अध्यक्ष यांच्याशी चर्चा झाली आहे. त्यामध्ये योग्य त्या सुधारणा तातडीने करण्यात येणार आहेत. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.